हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one channel आपलं स्वागत आहे. आज गुढीपाडवा, चैत्राचा पहिला दिवस. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला भरभराटीचे जावो, आरोग्यदायी जावो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आता सकाळचे सात वाजले आहेत आणि आपण आता गुढी उभारायला घेत आहोत. चला तर मग गुढीची तयारी करूया. गुढीसाठी आपण ही काठी घेतली आहे, स्वच्छ धुवून पुसून. ह्याला आपण हळदी कुंकवाची पाच बोटं लावूया. गुढीसाठी नवीन साडी घेतली आहे, शक्यतो नवीनच साडी घ्यायची गुढीसाठी. तर हिला मी कालच प्लीट्स अशा पाडून ठेवल्या होत्या रात्री, घाई नको म्हणून. सरळ करून घेतो जरा. साडीला आधी बांधून घेऊया. हो, ते हार हे करा ना, हार काढा एक आणि ते बाकीचं काढा, गाठी आणि ते. बाजूच्या बिल्डिंग मध्ये पूजा आहे सत्यनारायणची. सकाळी सकाळी मस्त भक्तिगीतं लावली आहेत. तुम्हाला ऐकायला येत असतील की नाही माहिती नाही. हार घालणार आहोत गुढीला. आंब्याची डाळ आणि कडुलिंबाचा पाला पण घेतलाय, सोबतच बांधून घेते. बाळ पण उठले सकाळी सकाळीच. तांब्या घेतलाय, त्याला स्वस्तिक काढून घेऊया. पाच बोट पण उठून घेऊया.
हं, आता बांधूया. झाली आपली गुढी तयार. आता गाठ्या बांधायच्या राहिल्या, बांधते आता. नाही हवा वगैरे आली तरी पण नाही होणार ना काय. हवेचं नाव घेतलं, हवा आता आली. गुढी उभारून झालेली आहे. तुम्हाला व तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला व तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचे, भरभराटीचे, सुखसमृद्धीचे जावो.
हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
इथे मिस्टर दरवाजाला तोरण लावत आहेत. दोन रोजची तोरणं असतात आपली जी दरवाजाला, ती लावून झालेली आहेत. आणि नंतर मग काल मी जे तोरण केलं होतं फुलांचं आणि आंब्याच्या पानांचं, ते तोरण पण लावत आहेत. मस्त तोरण झालं एकदम. तुम्ही नसेल बघितलं ते कसं बनवलं तर नक्की बघून घ्या. खूप छान दिसत होतं तोरण हे दरवाजाला. कसं दिसतंय तोरण? मस्त ना? छान मस्तपैकी देवपूजा पण झालेली आहे. देवांना हार पण घालून झालेले आहेत. किती मस्त प्रसन्न वाटत आहेत. तसं तर गुढी उभारण्याच्या आधी देवपूजा केली जाते. मी तर दरवर्षी तसंच करते, पण यावेळेस मिस्टरांना ऑफिसमध्ये जायचं होतं, त्यामुळे गुढी आधी उभारून घेतली. त्यांना संध्याकाळी पण पाया पडता नसता यायला गुढीच्या, कारण की ते रात्री लेट येतात. तर इथे मी गुढीची पूजा करून घेत आहे. गुढीला ओवाळून घेत आहे, हळदी कुंकू लावून, अक्षता टाकून, फुलं टाकून. आणि आता सध्या साखरेचाच naivedya दाखवत आहे. बाकी जेवण माझं झालेलं आहे, नैवेद्याचं ताट फक्त भरायचं बाकी आहे. म्हटलं मग ते वेगळं दाखवूया, आधी साखरेचा naivedya दाखवून घेऊया. तर छान गुढीला असं ओवाळून घेतलं आहे मी.
गावाकडे उंचच उंच गुढ्या उभारल्या जातात, पण मुंबईमध्ये शहराच्या ठिकाणी जागा अपुरी असल्यामुळे जेवढी जागा असेल त्या ठिकाणी गुढी आपण उभारतो. शेवटी भाव महत्त्वाचे असतात. तर इथे मी आता छुन-, सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढून घेत आहे. जागा थोडीशीच आहे त्यामुळे, अ, सिंपल एकदम बॉर्डर रांगोळीच काढत आहे. अजून दरवाजात देखील रांगोळी काढायची आहे मला. गुढीकडे बघून अशी एकदम पॉझिटिव्हिटी वाटत आहे. रांगोळी काढून झाली आहे आणि आमच्या आई बोलतात की असं, अ, व्हाईट कलरमध्ये नुसती रांगोळी ठेवू नये, तर त्यासाठी मी, अ, रांगोळीची एक प्रकारे पूजाच करून घेत आहे. त्याला हळदी कुंकू वाहत आहे आणि परत नमस्कार करत आहे. आता दरवाजात पण थोडी छोटीशी अशी रांगोळी काढून घेत आहे. जसं की मी तुम्हाला कालच सांगितलं की आमच्या बाजूच्या फ्लॅटमध्येच रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळे बाहेर भरपूर धूळ, सगळं व्हाईट व्हाईट तुम्हाला दिसत असेल लादी, तर ते पुसून घेऊन पण असंच दिसत आहे, कारण की दोन तीन महिने काम चालू आहे. छोटीशी बॉर्डर रांगोळी काढली आहे मी आणि फुलं होती तर थोडीशी फुलं पण टाकली आहेत. कशी वाटत आहे रांगोळी मला कमेंट करून नक्की कळवा. बाहेरून दरवाजा असं दिसत आहे, तोरण, रांगोळी. तर इथे मी आता नैवेद्याचं ताट भरायला घेत आहे. तर साखर ठेवली आहे मी, भात ठेवला आहे, भातावरती वरण, थोडीशी तुपाची धार त्यावर, आणि हिरवा वाटाणा, बटाटा आणि सोयाबीन यांची मिक्स भाजी केली होती, तर ती ठेवत आहे. प्रशांत कॉर्नरमधून ह्यांनी मिक्स फ्रूट श्रीखंड आणलं होतं, तर ते श्रीखंड ठेवत आहे नैवेद्याच्या ताटामध्ये. आणि चपाती. जास्त काही केलं नाही आहे मी, अ, सिंपल असंच जेवण naivedya दाखवत आहे. खरं तर पोळ्या करतात न, गावी पण आणि इथे पण भरपूर जण पो पोळ्या करतात गुढीला naivedya दाखवायला, पण मला काही अशा एकदम चांगल्या अशा पोळ्या जमत नाहीत आणि आम्ही दोघंच असल्यामुळे एवढं काय खाल्लं पण जात नाहीत. आमच्या आईंना खूप छान पोळ्या जमतात आणि माझी आजी पण खूप छान पोळ्या बनवते. तर इथे मी गुढीला naivedya दाखवत आहे. यांनी पण गाडी स्वच्छ एकदम करून हार घालून त्याची पूजा केली. मैत्री आमची फॅमिली मेंबर आहे ना, मग पाडव्याला तिला पण सजवायलाच हवं.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.